नक्की बारीक झालेली दिसत असेल, त्यांनी शिकवलं मला.
नाही, खरं बा दिसतंय, थोडस थोडस दिसतंय, म्हणजे फुल ना फुलाची पाकली.
आणि जशाच तशी असेल ना. काय पण बोलू नकोस बाबा.
मस्त बॉडी झाली रे, बघू जरा तुझी बॉडी. बाबा फुल जिमला, फुल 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 जिमला तर काय रील बनवायला तुम्ही. जिमला जाते जरा. कोमलची पण बॉडी बघा, हा चेहरा बघून ठेवा, 6 महिन्यानंतर परत मी एकदा व्हिडिओ सेम बघेन किती बॉडी वाढलेली मॅडमची. नम पार्वती पते हर हर महादेव. काय होत नाही, फक्त एका झटक्यान जाते जीव. डायरेक्ट बघा तिकडून लेफ्ट साईडून राईट साईड बघा, तिकडून बी ट्रेन येते, मी नाही घेत. आणि इथे स्वप्नील शेळकेची मावशी आलेली आहे. बाबा स्वप्नील शेळके. ज्या मुली आहेत ना आपल्या आई बहिणी, त्यांनी नक्की जिमला, कराटे, योगा क्लास किंवा असं काही गोष्टी असं ज्यांनी ते सेल्फ डिफेन्स करू शकतात रे. कारण की ना आताचा युग आहे ना, आताचा कलियुग खूप बदललेला आहे. कधी कोण काय गोष्टी घडू शकतात ना सांगता नाहीत. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज श्रावणी सोमवारचा पहिला दिवस आहे आणि डायरेक्ट आम्ही पाया पडायला आलो. असं येत असतो वेळे वेळ, रोज नाही येत.
देव देव पण बोलीत नाही डायरेक्ट.
देवाची आठवण आल्यावरती येतोच नाही, असं मंदिरात जातच असं तुम्हाला माहीतच आहे. आणि या साईडला बघा आमचा म्हातार्डी गावातले मंदिर आहे, जो ट्रेनमधून तुम्हाला दिसत असतं. बघा इकडं तलाव आहे. हे तलाव पहिला आम्ही ना शाळेतून जेव्हा यायचो ना तेव्हा इथं पवा वगैरेचं, पण आता तो तलाव खूप सुंदर दिसतोय. <laughs> आणि इकडे बघा दशक्रिया विधी सर्व होते. आणि मंदिरात गर्दी बघा, तरी वाजलेले किती माहिती का, 1 वाजता आलो आम्ही, 1 वाजलेले आहेत आणि चांगलीच गर्दी आहे मंदिरात. तेजा बरं काम केले तुम्ही. तेजाने आमच्या इथं आता इथेच राहतो संध्याकाळपर्यंत, म्हणजे लोकांची लाईन जरा कशी पटापट जाईल ना, नाही की नाही जे पटापट करशील तो नाही का. आणि इथे आहेत आई आहेत, आई बरे आहेत ना. <laughs> गावांचे गावान लेट येतात आणि यायचं बाजूलाच गावांचंच मंदिर आहे. अजून आहेत बरीच लोक पाया पडतात आहे मंदिरात आतमध्ये, त्या बी बरोबर आहे नाही का. इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे, म्हणजे आपली स्वयंभू आहे. आणि या साईडला इकडे बघा नंदी महाराज आहेत या साईडला, तर तुम्हाला मी पुढून दाखवतो. तेजा पटापटा ग. नम पार्वती पते हर हर महादेव. ही बघा आमची गावांची बिनकामी पोरा ती पाया पडून जरा तिथं राहायचा सोय करायची लोकांची, तसं नाही.
लोकांची सोय केलेली आहे आम्ही.
अरे मग गर्दी किती, जरा तुम्ही पाहिजे ना तिथं. हा व्यवस्थित किती वेळ लागू दे नाही के. बरोबर आहे. बाकी काय उपास उपास आहे का नाही? श्रावण गटारी केली काल? मग तशी गटारी जशी जोराव करता श्रावण बी जोराव करा, नाही तर अरे बाबा मग भेटेल जी चांगली बायको तुला. कडक श्रावण आहे. आणि आपल्या भाईची चायनीजची गाडी, चायनीजची गाडी ना ढाबा बोला लागेल भाई, आता डायरेक्ट ढाबा बोला लागेल. नाही नाही आपण भाई लगेच त्याच्यामध्ये कोण <laughs> घेऊन गेलो मी. चला आता आपण इकडून निघतोय डोंबिवलीला, डोंबिवलीवर उल्हासनगर मग पनवेल. आणि आमचं तेजस कुठे गेलं? गायब झाला मागची मागे. चलो बाय बाय. माई माई बोल, अरे सॉरी सॉरी मानवी, नावा बी सेम सेम ठेवल्या ना तुम्ही. एवढा लेट का? जरा लवकर येता उठून, कामा बिमा आवराची लेट. काल का नाही आली खाली? तुला आवाज दिला ना, मग आवाज दिला, मग आवाज दिला आलतो नंतर. हे खाली गेलं होतं ना परिसा.
दादा दिसले बोलता आवाज देऊ का मी बरं ते.
अरे मग खाली यायचा, आम्ही परत आलो, तुम्ही आवाज दिला ना, म्हणजे नंतर संध्याकाळचे आलेलो. बाकी चला हर हर महादेव. झालाय दर्शन. आणि इथं तेजस काहीतरी बोलतोय. तेजस काय टाक मग तुझ्या गल्यांना बाबा. अरे ओली झाली आमची काही इथे अर्धी. जरा लवकर यायचा तुम्ही या वहिनी. करे तुम्हाला कामा का घरान? लवकर या, सकाळच्या 5 वाजता उठून येतं, वाजले 1:30 वाजता येतं, कसा होल? आता बरी आहे. अच्छा कालचा ब्लॉग बघ, कालच्या ब्लॉग मध्ये दिसशील तू. <laughs> दिशा पळाली, कुठे गेली दिशा? नाही आली काय? समूह बरी आहे ना? चला. अरे दामिनी बरी आहेस ना?
हाय, बरी आहे. तू कसा आहेस?
कधी आले फिरून?
कालच सर, परवा दिवशी आलो.
किती दिवस गेलते फिरायला?
3च दिवस होतो फक्त.
3च दिवस फक्त तिरुपतीच ना?
तो वरती एकच दिवस होता,
बरं
तिरुपतीच केला फक्त.
एकच दिवस होतो ना वरती का दोन?
2 दिवस होतो आम्ही खाली गेलेलो ना कृष्णाच्या.
तिथे जाय, तिथे कृष्णाच्या मंदिरात बी जायचं ना? तो गेलते इस्कॉन मध्ये गे, जाम मोठा ना.
मग बघितली नाही तुम्ही व्हिडिओ टाकलेली?
मी येऊ बघ, म्हणजे मंदिर इकडचं बघितलं, तिरुपतीचीच बघितले. नंतर मी ऍडमिट होतो रे जेव्हा तुम्ही फिरायला गेलते तेव्हा.
कृष्णाचं मंदिर पण बघितलं. झाली का तब्येत मग आता बरी?
आता बरी आहे. चल बाबू कुठं?
बाबू गया शाळेत.
शाले मी. चलो चला, झालंय आमचं दर्शन. आणि आमचा रुटीन होता का आम्ही डोंबिवली उल्हासनगरमध्ये 1 वाजता पोहोचणार होतो. आम्हाला निघतं तिथे 1:45 झालेत, 1:45 वाजलेत.
नाही आता झाले,
आणि मी जेव्हा पण सांगतो तुम्ही लोक पाया वगैरे इकडे मंदिरात पडायला येत असाल ना, म्हणजे तर इथं एक ट्रॅक लागतो, तो ट्रॅक बघा तुम्हाला दाखवतो मी या साईडला.
आता आपण जाऊ मस्त.
हे बघा हा ट्रॅक आहे, इथे थोडा सांभाळून येत जावा, कारण की ना काय होत नाही, फक्त एका झटक्यान जातं जीव.
काय होत नाही, फक्त जीव जातो.
डायरेक्ट बघा तिकडून लेफ्ट साईडून राईट साईड बघा तिकडून बी ट्रेन येते. हे बघा ते बघा ती ट्रेन येते तिकडून. हे बघा हे इथून इथून येते ट्रेन या साईडून. चला हो कशाला ही जे आला इथं ना.
थांब ना, आपण बघू, थांब ती येते.
आणि इकडून डोंबिवली दिव्याच्या मध्ये हा ट्रॅक लागतो मंदिर. आणि चलो नको मी नाही घेत.
घे ना त्या ट्रेनला.
आणि इथं स्वप्नील शेळकेची मावशी आलेली आहे. बाबा स्वप्नील शेळके तुम्ही जाऊ नका, जाऊ नका बाबा, थांबा थांबा, नाही तर गावातली लोक लगेच कमी होतील.
थांबते ना इथे,
<laughs> नाही नाही, एवढा लवकर घालो म्हणून तर थांबून ठेवलं तुम्हाला. चलो निकलतोय. बघा इथं पण ट्रेन आहे, या साईडला पण ट्रेन आहे आणि त्या साईड बघ एवढी फास्ट आले बघा. चला आता निघालो इकडून पाय बिया पडून आणि चाललोय कोमलकडे. ऍक्च्युली एक ड्रेस घ्यायचा आहे आपल्याला शूटसाठी, ड्रेस आणि अजून एक दोन गोष्टी घ्यायच्या आहेत, त्यासाठी चाललोय मी. आणि हे बघा पूर्ण मशीन वगैरे भरून चालवली आहे. तर जायचं आहे पनवेलला, बघूया आता जायला भेटेल का नाही, कारण की ड्रेस घ्यायचे, त्यानंतर खूप सारी अजून बलून्स वगैरे सामान पण घ्यायची, फायर वर्कची पण काहीतरी सामानं घ्यायची आहेत. तर किती वेळ लागतो आणि काय काय गोष्टी आहेत ते सर्व व्लॉगमध्ये बघा. कोमलला बरेच दिवसांनी भेटणार आहे, थोडा तिच्यावर चिडलोय मी, पण बघू आता काय बोलते ती. आणि भाई आजकाल ना भाई लोक जिमला जातात, त्यांचा व्लॉग बघतो मी आणि स्टोऱ्या वगैरे पण बघत असतो, नुसती बॉडी वाढवतात, बॉडी वाढून कुठे चालले. ॲक्च्युली हे राहिला मजाकचा पार्ट, पण ना तुम्हाला खरं सांगू, आपल्या ज्या मुली आहेत ना, आपल्या आई बहिणी, त्यांनी नक्की जिमला, कराटे, योगा क्लास किंवा असं काही गोष्टी असतात ज्यांनी ते सेल्फ डिफेन्स करू शकतात रे. कारण की ना आताचा युग आहे ना, आताचा कलियुग खूप बदललेला आहे, कधी कोण काय गोष्टी घडू शकतात ना सांगता नाहीत. आणि रात्रीचा ट्रॅव्हल करताना आपल्या आई बहिणी असतील किंवा खूप सेफ आता नाही राहिल्या पहिल्यासारखा, पहिल्यासारखा दुनियाच नाही राहिली आहे, कोण कधी काय घडेल सांगता नाही येणार. सो आपण एखाद्या आपल्या बहिणीला जेव्हा आपण मोबाईल किंवा आपल्या दुसऱ्या काही डान्स क्लास असे लावतो तर त्याच्यामध्ये ॲड करून असं जिम्नॅस्टिक, कराटे असे काहीतरी गोष्टी त्यांना पण ते पण शिकवायला पाहिजेत की ते आपल्या आपण बोलतो ना काय पॉवरफुल तरी पाहिजेत की ॲक्च्युली कोणाला काय म्हणजे स्वतःचा सेल्फ डिफेन्स तरी करायला पाहिजे, असं त्यांना तेवढी तरी नॉलेज पाहिजे. खरोखर सांगतोय मी. आणि मला एवढा दिवसभरात मी बघतो ना की एवढा लोकांचा खूप किती लोकांसोबत झाला या काळामध्ये, हे एवढे दिवसामध्ये ना 10-15 दिवसामध्ये जे पण काही गोष्टी घडल्या तुम्हाला माहितीच आहेत. सर्व रेप होतात, मर्डर होतात, बलात्कार, यार लिटरली खूप अवघड. आणि हे लोकांना ना गव्हर्नमेंट काय करते आता ते गव्हर्नमेंटलाच माहिती आहे. आपण आपला डोका घालून काय फायदा नाही, कारण की ती लोक घंटा ऐकत नाहीत. काय बोलणार, जाऊ दे आता, बोलून फायदा नाही. आता खाली पकड कोणी ब्लॉग बघत असतील गव्हर्नमेंट ते आपल्याला उचलून नेतील कुठं. <laughs> असू द्या, चला आता निघूया. आणि आज उपास पण आहे, बघूया काय खायला भेटतं का. अरे आम्ही आलोय आता कोमलच्या घरी. जिम बिम तर नव्हता करत तुम्ही? हा, मला वाटलं आता तुम्हाला बी शिकवते का योगा बिगा, जिमला जाता थोडा थोडा.
बारीक झालेली दिसते. नक्की बारीक झालेली दिसत असेल त्यांनी शिकवलं मला.
नाही खरं बा दिसतंय थोडस थोडस दिसतंय, म्हणजे फुल ना फुलाची पाकली.
आणि जशाच तशी असेल काय बोलू बाबा.
अरे मग खरंच बारीक दिसत दिसत मला असं वाटतं ड्रेस घातला म्हणून आज तुम्ही.
ड्रेस घातलाय म्हणून बारीक दिसते. तू मॅक्सी घालते ना रोज तू आल्यावर.
हा नाही, मी ट्राय कट करेन. <laughs> अरे जास्त बॉडी झाली रे, बघू जरा तुझी बॉडी. बाबा फुल जिमला, फुल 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 जिमला तर का रील बनवायला जाता तुम्ही?
रील्स.
रील बनवायला जाता ना? अर्ध्यापेक्षा जास्त रीलच बनवायला जाता तुम्ही.
नाही यार, स्ट्रॉंग झाली बट मी माझं असं वेट मी गेन नाही करायची, काय बोलतात, उचलायची नाही, ते मी आता उचलू शकते. म्हणजे असं मम्मीला दळण वगैरे आणायला पाठवायचं.
ओके, मग आता बाटला इटला तू खाली घेऊन जात जा घपल्यावरती गॅसचा टेन्शन नाही ना म्हणजे आता.
नको तेवढं.
ते ठीक आहे, मी तुझा नखरा कोण उचलील? तू लोकांना उचलशील ते.
माझं नखरा उचलेल.
<laughs> जो उचलेल तो उचलायचा असेल नाही का? असू द्या. जरा कोमलकडे मला काम आहे, ड्रेस घ्यायला आलोय मी तिचा, आमच्याच उद्याच्या शूटमध्ये लागणार आहे. आणि उद्या काही काम नसेल तर चल तुम्ही नाही, हिला घेऊन फायदा नाही, हिला आमचा शूट बाजूला लोक हिची बाजूला येऊन बसतील. <laughs> चल दे आण फटाफट ड्रेस काय आहे ते. नमस्कार सोनल मॅम, बरे आहेत ना?
आता परत आता नवीन आलंस म्हणजे परत.
हा, असं परत परत यायला लागतं ना, परत बोलशील तिला भेटून गेला एक तास, मला भेटून गेला 2 मिनिटं.
नाही नाही, मी बोलते आता व्लॉग चालू केलास ना, मगाशी आलेलास.
अरे मग तुला माहिती आहे ना, आपण ब्लॉगवाल्या लक्षात नाही राहत, आपण भेटतो डायरेक्ट बोलत बसतो, असं होतं.
ये आतमध्ये.
नाही चाललंय काय बोलतं, क्लास चाललाय ना बरं एकदम कुलकुल AC BC लावले वाटतं.
हा, आता आतमध्ये थंडी.
केसा बी कापायला शिकवतो का तू?
नाही, पार्लर थोडी आपला.
नाही ना? नाही म्हणजे अशी केसा विसा कापायला, हेअरस्टाईल ना, म्हणजे अशी कधी माझी केसा विसा कापाई झाली तर चल ना उद्या काही काम नसेल तर तुला मेकअप करायला.
मेकअप आर्टिस्ट आणि हेअरस्टाईल. कापेन ना मी. कुठे क्लास आहे ना?
नाही पण तुला क्लास असेल ना? असू द्या असू द्या.
आज तीन मुली आल्या नाही, ॲबसेंट.
असं अपसेट आहे आमची मॅडमच्या क्लासमध्ये तुम्ही या, इथं नंबर दिलेला आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तिचा इंस्टाग्राम ID पण दिलेली आहे, जाऊन बघा नेक्स्ट बॅचसाठी.
नेक्स्ट बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकतो.
हा नक्कीच. आमची मोठी मॅडम हा काही आता हल्ली जिम बिमला जाते जरा. कोमलची पण बॉडी बघा, हा चेहरा बघून ठेवा, 6 महिन्यानंतर परत मी एकदा व्हिडिओ सेम बघेन किती बॉडी वाढलेली मॅडमची.
काय नाही, काय नाही होणार एवढ्या लवकर नाही होणार.
<laughs> ना असं तू जास्त का, लोक 4 टाइम खाता ना, तू 8 टाइम का एकदम, म्हणजे असा वाढल्यासारखं.
टाइम मग मग जाडी जास्तच जाडी झाली तर
जास्त नाही होणार तू, नाही होणार जास्त घे, लहानपणापासून एवढी पातळ आहे तर अचानक जाडी नाही होणार.
नाही, कशी जाडी होईल.
जमते ना जिम बिम आता परफेक्ट एकदम सर्व सेट बीट मारायला. सेट बीट समजते का काय काय नावं असतात ती सर्व? अरे वा.
बायसेप, ट्रायसेप एवढंच माहिती.
<laughs> chest, back, thighs.
Back, chest झालं, लेग्स.
बरोबर. चलो bye.
Bye, जा आणि आता नीट.
Good morning, direct good morning झाली आहे. तुम्ही व्लॉग, मी ॲक्च्युली कालचा मला व्लॉग एंड करता नाही आलं, कारण की मी परत डोंबिवलीत फिरवतो, त्याच्यानंतर मी नाश्ता केला आणि मला पनवेलमध्ये अर्जंट निघावं लागला, कारण की आज आहे माझी गाण्याचं शूट. त्याच्यामुळे मला पनवेलमध्ये मी 4 तास नुसतं हे हान ते हान हे कर. आत्ता पण बघा एवढे सर्व पिशव्या आहेत, पूर्ण गाडी भरलेली होती. ती गाडी स्टुडिओला पूर्ण सर्व जेवढे पण काही सामान होती ती सर्व मी ड्रॉप केली. आणि त्याच्यानंतर मग रात्री 1:30 वाजता घरी आलो आणि 1:30 वाजता आल्यानंतर सकाळी परत 5 वाजता उठलोय, फ्रेश झालोय आणि आता इथून निघतोय. तर व्लॉग एंड नाही केला बरं, पहिला व्लॉग एंड करू दे, नाही तर लोकांना वाटेल की डायरेक्ट एंड कसं झालं, सोनलला भेटला, नाश्ता केला आणि नंतर एंड कसं झालं, गेला तरी कुठे. सो आज आहे आपल्या गाण्याचा शूट, जो तुम्हाला 12, 13 किंवा 14 या तारखेपर्यंत गाणी बघायला भेटणार. आणि लास्ट टाइम आम्ही शूट लावलेला होता, पण तेव्हा मी कोणाला सांगितला नव्हता, म्हणजे लाईक ब्लॉगमध्ये ब्लॉग नव्हता टाकलेला होता. आणि ज्यांना माझी जवळची लोक त्यांना माहिती आहे की माझा शूट होता, पण त्या टायमाला एवढा पाऊस पडत होता ना, खूप खूप खूप. आणि त्या पावसामुळे मी थोडंसं भिजलो आणि लगेच 8 दिवस 6 दिवस दवाखान्यात ॲडमिट, 3 दिवस घरी काढले आणि 6 दिवस दवाखान्यात काढले आणि एवढा प्रॉब्लेम झाला ना. मग त्याच्यानंतर बरं झालो आणि बरं झाल्याच्या नंतर मग आज शूट लावलं. आजची तारीख आहे 6 तारीख, 6 तारीख आणि आज उद्या, उद्या पण असेल, 2 दिवस शूट आहे आपला. ते दोन्ही दिवस शूट झाल्यानंतर तुमच्यापर्यंत एक गाणी बघायला भेटेल. खूप सुंदर असं गाणी आहे आणि I hope की तुम्ही जशी माझे व्लॉगला, माझे जे इन्स्टा वगैरे आहेत त्यांना सपोर्ट करता, तसंच या गाण्याला सुद्धा सपोर्ट करा. आणि ऑलवेज मला माहिती तुम्ही करणार. ठसका मराठी या प्रोडक्शनवरती, या यूट्यूब चॅनलवरती गाणी येणार आहे. आपलाच हक्काचा चॅनल आहे जिथे मी काम वगैरे करतो. आणि बोलायचं झालं तर झोप पण खूप आहे, डोळ्यांना बघू शकता तुम्ही. आणि ह्याच्यानंतरचा व्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. बेबी शूट आहे, फोटोशूट आहे. माझ्या भावाच्या मुलाचा बड्डे येतोय 11 जूनला, सॉरी 11 जून बोलते, 11 ऑगस्टला बड्डे येतोय. सो नक्की या तुम्ही बड्डेला. आणि तोपर्यंत जरा आम्ही बेबी शूट कसं असतं, बेबी शूटला एक फर्स्ट बड्डे करतो ना, त्याचा फोटोशूट आहे पहिल्या बड्डेचा, तो 8 तारखेला आहे. ते सर्व गोष्टी होणार आहेत. तर चला व्लॉग बघा, सबस्क्राईब करा आणि गाण्याची वाट बघा. मी सुद्धा वाट बघेन. BTS वगैरे तुम्हाला गाण्याच्या नंतर बघायला भेटणार आहे. चलो बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.